नमस्कार मंडळी, यमाई केसरी औंधचं मैदान होते, पारंपरिक मैदान आहे आणि पारंपरिक मैदानात कुठल्याही बैलगाडी मालकाला बैलानं गुलाल घ्यावं हे त्याचं स्वप्न असतं. तर ह्या मैदानात नवीन काय काय चेहरे भेटलेत जे गुलाल पात्र झालेत, तर चला त्यांना भेटूया. नक्की कुठल्या गावचे आहेत, काय आहेत हे सगळं जाणूया. या या माझ्याबरोबर. मित्रांनो, जे औंधचं पारंपरिक मैदान होतं आहे त्या मैदानात एक नवीन चेहरा उदयात आलेला आहे. नवीन चेहऱ्याची ओळख सांगा, कुठला आहे हा?
हा वडूजकरांचा वादळ आहे. अं, हा समर्थ राहुल पाटोळे आणि अं, नगरसेवक अमोल वाघमारे यांच्या नावावर पळतो. ह्यो बैल अजून तसा बघितलं तर दुसरा आहे.
दुसरा आहे
हां, आणि ओपनमध्ये आता तिसरं मैदान, पण तिसऱ्या तिसऱ्या मैदानात आज गुलाल आला, पण क्वार्टर फायनलला दोनदा राहिलेला आहे. नाही तर
म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात पहिलंच यश.
पहिलंच यश. हां, म्हणजे ओपनला पहिल्यांदा तीन तीन मैदानच पळालो आहे ओपनला.
कुठली आहे खरेदी?
ही अं, खरेदी तशी बैल तिथं घरचीच आहे, सीतापूर खाण्याची ही ओरिजिनल.
घरच्या काय होता कोंड
नाही नाही, घरच्या का नाही, पाहुण्याचं आहे, पाहुण्याचं आहे.
पाहुण्याच्या आहे. कुठले सिद्धापूर खा खाणीचा कुणाची पैदास आहे?
सीतापूर खाणी अं, तांडूरचा राजा ना, तांडूरचा राजा.
हा, होय.
हां,
आज कोणावर पळाला?
आज अं, घुले पाटलांचा पक्ष.
पक्ष. हा, अनुभवी बैल तोही.
हां हां, अनुभव अनुभव बरं.
आज पायरा का ज्यावेळेस ठरलं घुले पाटलांचा, पण मोठ्या मैदानात ज्यावेळेस पळतो त्यावेळेस सगळ्यात मोठी अडचण ती पायऱ्याची, तर हा पायरा कोणी सुचवला होता?
चालेल. पैरा हे आमचे पैरे वगैरे सगळे नगरसेवक अमोल वाघमारेच करतात.
अ, घुले पाटलांचा पक्षा जवळजवळ दीड वर्ष आमच्यापाशी होता. ज्यावेळेस आमच्या महाकाल लागलं होतं ना तेव्हा तो बैल होता. पण अ, आम्हाला त्या बैलाची जरा गॅरंटी आहे की आणीबाणीच्या काळात तर ते आम्ही स्पेअरला पायरा ठेवला होता की ज्यावेळेस ओपनला पळायचं ते पहिलं मैदान त्या बैलावर पळायचं. अचानकपणे आज अ, त्यांना रात्री फोन केला की अ, काल सकाळी केला होता की बैल घेऊन या, वादळण पक्षा उद्या ताणायचा आहे. त्यांनी पण न काही करता त्यांनी आता रात्री त्यांचे काही इलेक्शनमुळं म्हणजे इलेक्शनचं त्यांना निकालाचं ह्याचं होतं, तरी पण ती सकाळी तिघंच आली. पण आज त्यांना गुलाला कपाळाला कपाळाला गुलाल लावलाय आम्हाला, त्यात आम्ही सगळे आनंदीच आहे.
बर, नगरसेवक आहात, मग हे राजकारण आणि बैलगाडा कसं काय?
अ, नगरसेवक अ, ही आपलं सगळ्यांची इच्छेसाठी आपण उभा राहिलो होतो, पहिल्याच ह्याला ते निवडून आलो. पण अ, नाद हा रक्तातला आहे की आजपर्यंत बिना गुलालाचा बैल कधी मला कळतंय असा घरी नाही असं नाही. कारण आज अ, जेवढी बैल घेतली ती सगळी टॉपमध्ये. महाकाल सुद्धा चांगल्या नावात पळाला, महाकाल अनपीट झाला की त्याच्यानंतर वादळ, वादळ जेवढी आता हवा म्हणजे चांगलीच आहे. आता ह्यो दुसरा आहे, त्यानं दुसऱ्यात म्हणा आदतमध्ये म्हणा एकही मैदान सोडलेलं नाही. जाईल तिथं सीमेला काय जर एखाद्या मोठ्या गाडीत जर झालं खालवर पायऱ्यामुळे चुकलं तर चुकलं, नाहीतर कधी जायला असा बैल कधी बिना गुलालाचा माघारी आलेला नाही. आत माप मोठा आहे बैल.
पण मोठं आहे, माप मोठं आहे.
म्हणजे बैल असताना काय माहिती आहे का, अं, सांभाळलेला चांगला होता लहानपणापासून. म्हणजे घरचा म्हणजे शेवटी पाहुण्यातला होता, त्यांनी आपलं सांभाळताना पण चांगला सांभाळलेला आहे. आणि काय झालंय, ह्यो नाद म्हणजे तुम्ही बघताय, ह्यो नाद अं, जी आपली यंत्रणा सगळी पोरं ही असते ते त्यांच्या नादासाठी करायचं आहे.
आता नवीन आमची तयार माग मागं ह्या बैलानंतर आता मागं दोन तयार झालेले आहेत.
बर, उजवीनं पळतोय का डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे.
ह्यो बैल पळताना दोन्ही खांदीचा फुल स्पीडचा दोन्ही खांदी, म्हणजे असं नाही की आम्ही बैल ज्या हिशोबात बैल असेल त्या हिशोबात आम्ही बैल पळवत राहतोय.
बर, आत्ता कुठं वड वडूजलाच असतो का बैल?
हा वडूजमध्ये वडूजमध्येच वडूजमध्येच म्हणजे तसं बैलाचं मालक आहे की नाही, अं, राहुल पाटोळे, योगेश पाटोळे, नागेश पाटोळे. मग ते आता काय माहिती आहे का, अं, योगेश पाटोळे ती मुंबईला असतात, अं, राहुल पाटोळे डॉक्टर आहेत ते M B B S, ती
डॉक्टर आहे ते, M B B S.
बर,
पुण्याला असतात आणि त्यांचं भाऊ इंजिनियर आहेत ते अं, नागेश पाटोळे तिथं असतात. आणि बनसोडे साहेब हे सुद्धा बैलाच्या प्रेमासाठी हे सुद्धा मोठा अधिकारी आहेत, पण ते
कशामध्ये अधिकारी आहेत?
मी chemical company, M N C company.
chemical company वाघोलीवरनं म्हणजे ते आठवड्यातनं एक मैदान तर फिक्स त्यांचं असतं की इथं वडूजला यायचं. मग आता ही जी सगळी पोरं आहेत का नाही, मग हे बैलांसाठी झटणारी सगळी ही बघा, ह्यो सगळा ग्रुप आहे.
बर, सगळी उच्च शिक्षित लोक आहेत आणि व्यवसाय करून नोकरी धंदा करून बैलगाड्या त्यांना आता.
हा ह्यो नाचंद सगळ्यांनी काय माहिती आहे का, अं, देशी गाय. आता त्यांच्याकडं तुम्ही जर कधी जरी आला तर सगळ्यात म्हणजे देशी देशी गाय जी म्हणतो नाही त्यांच्या दावणीला येऊन बघायच्यात, म्हणजे त्यांचा गोटा अं, नऊ गाय आहेत त्या, नऊ गाय.
किती आहेत गाया? नऊ आहे.
आणि प्रत्येक लाईनची तुम्हाला गाय बघायला भेटणार.
वा
आणि बैल जरी बरा झाला तर लाईनचाच बैल भरून चांगल्या लाईनचा.
वा. आता जास्त वेळ घेत नाही कारण फायनल पळायला येत असतं, त्यामुळं पुन्हा एकदा ओळख सांगा आणि बैल कुठला आहे ते सांगा.
मी नगरसेवक अमोल वाघमारे, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि बैलाचं नाव आहे वादळ. आणि नाग आता इंजिनियर नागेश पाटोळे ती पण मागं आहे, पण ती काय कधी आजपर्यंत म्हणजे दोन वर्षात कधीच कुठल्या बाईटला पुढं आलेलं नाही. आता ह्याचा पण इतिहास लय बैलाचा मोठा आहे, पण ह्यो आंध्रात राहिल्यागत झालेला आहे बैल. ह्या सगळी मोठ्या मैदानात ह्यो आदतच्या मैदानात सगळ्या राहिलेला आहे, दुसऱ्याच्या आदतच्या. हा हा.
दुसरा चालेल, धन्यवाद.
तीस गुलाल असते ना बैलाचे, तीस गुलाल.
किती? तीस गुलाल आहेत, पण सगळ्यात मोठा गुलाल आज महाराष्ट्र केसरी मैदानात.
हम्म. हा ओपनमध्ये.
चेहऱ्याची ओळख सांगा.
शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा मल्हार,
मल्हार आहे. कुठली खरेदी आहे ही?
छत्रपती संभाजीनगर.
होय, कितीला घेतली?
ते शेटलाच माहिती.
शेटलाच माहिती. बरं, तुम्ही टीममध्ये काम करत असता. अं, पहिलंच मोठं यश का या एकदम मोठ्या मैदानात महाराष्ट्र केसरीच्या?
हम्म, हा तसं पहिलंच मैदान महाराष्ट्र केसरीच्या मैदानात, बाकी चोराड्या बिराड्याला बैल राहिलेला आहे.
हां, दाताला कसा आहे?
दुसरा आहे
दुसरा आहे. बर, ह्याच्यावर पायरा कोणाचा होता?
ते, तो बैल आहे संग्राम म्हणून.
संग्राम म्हणून.
हम्म.
बर, हा बैल अं, उजवीनं पळतोय डावीनं पळतोय?
दोन्ही खान बाहेर.
दो दोन्ही बाहेर. नाव सांगा पुन्हा एकदा.
शंभूबाजी ग्रुप खडकवासला मल्हार.
मल्हार. मित्रांनो, अजून एक अं, नवीन नंदी, नंदीची ओळख सांगा.
मुळशीकरांचा शिवाय.
शिवाय शरीर चांगलं आहे.
हो.
कसा आहे दाताला?
चौसा.
चौसा आहे.
हो.
ह्याच्या अगोदर मोठ्या मैदानात कुठं राहिला होता?
बरेच वडकीला हिंदकेसरी मैदानात, परत पेडगाव फाटी राहिलं.
हा, राहिलाय म्हणजे, पण नवीन चेहरा आहे म्हणजे मोठ्या मैदानातला.
हो. हो.
आणि कुठली खरेदी आहे?
अ, सातारा भागातलीच खरेदी आहे.
हां,
मनोज खामकर दादांकडून घेतले ते.
होय.
हां.
कुठं असतो हा बैल नक्की मुळशीत?
मुळशीमध्ये पिरंगुट, पिरंगुटमध्ये.
पिरंगुटमध्ये. <laughs> पिरंगुट सासरवाड आहे पिरंगुट, तिथलाच बैल आहे. बरं, आता जर अ, पायऱ्याचं नियोजन कुणी केलं होतं?
आपले आदित्य शेठ मातेरे आमचे, म्हणजे नियोजन तेच करतात, त्यांनी नियोजनाचं हे केलं होतं.
हां हां, कुणावर पळालाय आज?
अ, विसापूरकरांचा कार्तिक, हं.
कार्तिक. ड्रायव्हर कोण होते?
अ, छोट्या ड्रायव्हर कोराळे.
चला, जास्त वेळ घेत नाही पळायचे. All the best.
धन्यवाद.
हा वडीकरांचा पुष्पा आदत अ, दुसा किंग पुष्पा.
आत्ता दाताला दुसरा आहे.
दाताला दुसा आहे.
अ, कुठं बैल हा पळतो, म्हणजे श- शंकरपटात का हिथंच?
नाही, हे तीन फेऱ्याचं मैदान आहे ना, हिथंच हा बैल पळतो.
हा हा
आणि ह्याचे वैशिष्ट्य आता सातच दिवस झाले ती, म्हणजे आजचा सातवाच दिवस आहे.
हा
ह्याचा तिसरा गुलाल, सलग तिसरा गुलाल आहे. पहिला गुलाल कोरेगावात केला, एकच नंबर केला.
हा
त्याच्यानंतर दोन दिवसांनी नागठाणमध्ये मैदान झालं, तिथं आम्ही पाचवा नंबर केला.
हम्म हम्म
आणि आज इथं आता आम्ही फायनलला राहिलेलो आहे.
आठवड्यात सलग
आठवड्यात सलग तिसऱ्यांदा आम्ही फायनलला राहिलेलो आहे.
उजवीनं पळतोय डावीनं?
दोन्ही खांदी बाहेरून एकदम फिट. आम्ही एक खांदी त्याला पळवत नाही.
हम्म
आम्हाला फक्त काय झालं, आता ह्या नागठाणच्या मैदानाला आम्हाला एक खांदी बैल मिळाल्यामुळं आम्ही एक खांदी त्याला पळवला.
हम्म
आम्ही कोरेगावात आहे का नाही, गट डावीनं काढला, सेमी बी डावीनं काढला आणि फायनलला आम्ही उजवीनं झोपला होता.
हम्म तुमचं नाव सांगा.
अनिल विश्वास येवले, वडी.
वडी.
हम्म.
बरं, वडीच आहे.
हा, वडीचा.
चालेल. आज कोणाबरोबर पायरा होता?
आज आमचा पायरा तो संभाजीनगरचा बैल आहे, अर्जुन, बुलढाण्याचा अर्जुन.
हा, म्हणजे जी नागठाण्यात, हा जी नागठाण्यात गाडी पळाली तीच पळवली.
ती ती तीच गाडी पळाली. संदीप हरपळे फुरसुंगी यांचाच ना तो.
हा, पुन्हा एकदा नाव सांगा आनंदीत.
वडीकरांचा दुसा किंग पुष्पा डॉन.
नरसिंहपूरचा अमोल मान नरसिंहपूर, केदार आर्य नरसिंहपूर.
हो, ह्याच्या अगोदर कुठल्या मोठ्या मैदानात राहिलाय?
भरपूर राहिला या, परसुंकर राहिला या, पेडगाव राहिला. पेडगाव दोन हजार तेवीसला हिंदी केसरी झालेला आहे.
हा हा पण आज अं, आपण म्हणू की नवीन चेहरा म्हणजे कसं औंधचं मैदान होतं एवढं मोठं, त्यात नवीन चेहरा लोकांना माहित नसतं.
हां हां, बैल नरसिंहपुरात असतो.
कुठं असतो हा बैल? हा, कुठं आलंय?
नरसिंहपूर, अं, सांगली जिल्हा, वाळा वाळवा तालुका.
बर, कसं आहे दाताला?
साई जाते.
साई दाते आहे.
हम्म.
आणि आज अं, पायरा याच्या बरोबर कुणावर?
पायरा नाही, सामना झाला आहे. पायरा आमची घरची गावती ग- घरची गाडी होती.
हा हा
अंजन सर्जा होता आणि ती अं, आणि एक एक बैल घेतला फक्त आम्ही.
हम्म, एक एक घेत.
हा, पे पेडगाव हिंदी चालतो आम्ही. हा, आमचं सर्जन अंजीर दोघं जण आणि त्यातला एक बै- बैल इकडे घातला आणि एक ठेवला मागणं.
हा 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 बैल कुठनं पळतोय, उजवीन का डावीनं?
दुई खांदे, दुई खांदे बाहेर, दुई कडून इकडे बी.
दुकानी बाय. चालेल चालेल.
हां, ड्रायव्हर मोठा ड्रायव्हर आहे आत्ता.
ड्रायव्हर कोण असणार आहे? चालेल, ऑल the best. काय ओळख आहे नंदीची?
ह्यो बैल श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ, महादेवाडी, पुणे.
पुण्यात आहे.
हो.
कुठं असतो हा बैल पुण्यात कुठं?
ह्यो पुणे मोहम्मदवाडीमध्ये बैल असतो, हडपसरपाशी.
हडपसरला. मोठ्या एवढ्या मोठ्या मैदानात मोठं यश
अं, बैलाला बैल पुरला की कुठं पण बैल काय बी करू शकतो, याची ताकद त्याच्यात आहे.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय.
दोन्ही खांदे, डावा खांद पब्लिकने बैल पळतो.
ह्याच्या अगोदर कुठं कुठं गुलालात राहिलाय मोठ्या मैदान?
आत्ताच चालूला म्हणजे पेडगावला राहिलो होतो आम्ही फायनलला आणि आता या वर्षात चालूला कन कंटिन्यू फायनलला बैल.
हम्म. नवीन वर्षात नवीन यश, मोठं यश आहे का नाही?
हो, मग एक तारखेपासून ते आजपर्यंत तो फायनललाच कंटिन्यू, नवीन वर्षात सुरुवात झाल्यापासून.
सगळ्यात मोठं यश. चालेल, जास्त वेळ घेत नाही कारण फायनल पाळायचे.
हो, धन्यवाद.
ऑल the best. मित्रांनो, हे नवीन चेहरे होते. अ, प्रत्येक दिवस हा बैलगाडीत वेगळा असतो. जे पराभूत झालेत त्यांनी नाराज न होता पुढच्या मैदानाच्या ते तयारीला लागत लागतच असतात. बैलगाडी क्षेत्र असं आहे, यश आहे, अपयश आहे, परत यश आहे, परत अपयश आहे. तर हा- असा सिलसिला प्रत्येक बैलगाडी मालकाबरोबर चालू असतो. तर अ, या व्हिडिओच्या माध्यमातून जे पराभूत झालेत त्यांना असं म्हणेन की पुढच्या मैदानासाठी ऑल the best. जे गुलाल पात्र झालेत त्यांना अभिनंदन करतो. असेच गुलाल घेत राहा. धन्यवाद.